नमस्कार. तर आज आपण ताणतणाव कमी करण्यासाठी पाच आसने बघणार आहोत. बऱ्याच जणांना घरगुती ताण असतो, बऱ्याच जणांना कामाचा ताण असतो, काहींना वेगवेगळ्या गोष्टींचा वेगवेगळं टेन्शन हे त्यांच्याकडे अ, साठवलेलं असतं, त्याच्यामुळे ताणतणाव येत असतो आणि त्याचा परिणाम आपल्या डेली रुटीनमध्ये, डेली लाईफमध्ये जे आहे याचा ताणतणावाचा परिणाम आपल्या आयुष्यात होत असतो, ज्यामुळे कधीकधी आपण प्रत्येक गोष्टीतून, छोट्या मोठ्या गोष्टीतून आनंद घेऊ शकत नाही, आनंदी राहू शकत नाही. तर तोच ताणतणाव कमी करण्यासाठी आज आपण अशी पाच योगासनं बघणार आहोत, जी सोपी आणि रोज तुम्ही करू शकाल अशी आसने आहेत, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्हाला जास्त फ्लेक्झिबल असणं किंवा जास्त तुम्ही स्ट्रेच करणं गरजेचं नाही आहे. तुम्हाला जेवढं जमेल तेवढं ही आसने तुम्ही करू शकता. जास्त स्ट्रेस घ्यायचा नाही, कारण स्ट्रेस कमी करण्यासाठी ही आसने आहेत, स्ट्रेस वाढवण्यासाठी नाही आहे. तर चला सुरुवात करूया की ही कोणकोणती आसने आहेत आणि कशा प्रकारे आपण करू शकतो. तत्पूर्वी ही आसनं करण्या अगोदर आपल्याला गरजेचं आहे वॉर्मअप करणं. कधीही कोणतीही योगाचा अभ्यास करताना, योग प्रॅक्टिस करताना, योग सराव करताना तुम्हाला गरजेचं असतं वॉर्मअप, किंवा कोणताही वर्कआउट करताना वॉर्मअपची जी आहे गर गरज असते. आणि तोच वॉर्मअप कशा पद्धतीने करू शकता, तर ते एक दोन चार मुवमेंट्स आपण बघणार आहोत आणि त्यानंतर पाच आसनांना सुरुवात करणार आहोत. तर वॉर्मअपसाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला अशा प्रकारे बसूनच वॉर्मअप जे आहे तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला खांद्यांवरती अशा प्रकारे बोटं ठेवायची आणि खांद्यांची मुवमेंट करायची अशा प्रकारे. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. अशा पद्धतीने हे व्यायाम करायचा आहे. त्यानंतर पुन्हा रिव्हर्समध्ये तुम्हाला जायचं आहे. जर तुम्ही पाच वेळा पाठीमागून समोर येत आहे तर पाच वेळा समोरून पाठीमागे जायचं, अशा पद्धतीने. त्यानंतर मानेचा व्यायाम असणार आहे. यामध्ये तुम्हाला उजवीकडे, त्यानंतर श्वास घेत आणि श्वास सोडत डावीकडे, श्वास घेत श्वास सोडत, अशा प्रकारे जे आहे तुम्हाला चार ते पाच वेळा हा व्यायाम करायचा आहे. जास्त फास्ट जास्त फास्ट पण नाही करायचा आहे आणि मानेला झटका पण नाही द्यायचा. ठीक आहे, आरामशीर <coughs> सॉरी, श्वास घेत आणि श्वास सोडत. ओके. आणि त्यानंतर तुम्ही मानेचा ह्या साईडला सुद्धा करू शकता स्ट्रेच. त्यानंतर ह्या साईडला श्वास थांबवायचा नाहीये बिलकुल, श्वास घेत राहायचंय. तर अशा पद्धतीने वॉर्मअप करू शकता आणि प्रत्येक आसनानुसार, प्रत्येक प्रॅक्टिसनुसार तुम्ही कोणती प्रॅक्टिस करताय त्याच्यावरती डिपेंड असणार आहे की तुम्ही जो आहे वॉर्मअप कोणता केला पाहिजे. ठीक आहे, तर आपण आसनांना सुरुवात करूया की कोणकोणती आसने तुम्ही यासाठी करू शकता. तर सगळ्यात पहिलं जे आसन आहे तुमचा ताणतणाव, टेन्शन जे आहे, स्ट्रेस जो आहे कमी करण्यासाठी, ते म्हणजे बालासन. आता बालासनसाठी काय करायचंय, तर तुम्हाला अगोदर वज्रासनमध्ये यायचंय. अशा प्रकारे वज्रासनमध्ये आल्यानंतर तुम्हाला श्वास घ्यायचा आहे स्टेप्स बघून घ्या. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सोडत खाली जायचंय. आता शक्य असेल तर हात समोर घ्या आणि खाली राहा. श्वास घेत राहायचं, श्वास थांबवायचा नाही. इथे पाच ते सहा ब्रेथ तुम्हाला थांबायचंय किंवा सेकंदामध्ये जर ठरवलं तर दहा ते पंधरा सेकंद, आणि नंतर हळूच परत यायचं, श्वास घेत रिलॅक्स करायचं. ठीक आहे. आता याच्यामध्ये जे दुसरं आसन आहे ते म्हणजे अधोमुख आसन, अधोमुख श्वानासन. आता याच्यामध्ये अधोमुख श्वानासन करण्यासाठी तुम्ही इथूनच डायरेक्ट सुरुवात करू शकता. अशा प्रकारे समोर हात टेका, टेबल टॉपमध्ये या, आपल्या पायांच्या बोटांना टक करा आणि लिफ्ट अशा पद्धतीने. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की तुमच्या पायांमध्ये जो स्ट्रेस आहे तो खूप वाढला आहे आणि जास्तीत जास्त स्ट्रेस जो आहे, स्ट्रेच, सॉरी स्ट्रेस नाही, स्ट्रेच जो आहे आपल्या नसांमध्ये येत आहे. तर तुम्हाला जेवढा झेपेल तेवढाच करा, जास्त स्ट्रेच करू नका, अन्यथा पेन होऊ शकतो नंतर. जर खूप जास्त स्ट्रेच येत असेल तर तुम्हाला पायांमध्ये अशा प्रकारे फोल्ड करायचे पाय आणि इथेच राहायचंय. जर शक्य असेल तर पायांना सरळ करायचंय. इथे पाच ते सहा काउंट किंवा पाच ते दहा काउंट पर्यंत तुम्ही थांबू शकता, सेकंदामध्ये दहा ते पंधरा सेकंद. आणि जर तुम्हाला जास्त वेळ थांबवायची इच्छा असेल किंवा थांबा थांबू शकता तर त्यावेळेस तुम्ही जास्त वेळ सुद्धा थांबू शकता. ठीक आहे, ही झाली दोन आसने. यानंतर तिसरं जे आसन आहे ते म्हणजे भुजंग आसन. आणि भुजंगासन करताना कशा पद्धतीने आपण करू शकतो ते आपण यामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला कोणत्याही आसनाबद्दल काही जर प्रश्न विचारायचा असेल, काहीही विचारायचं असेल तर तुम्ही बिंदास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुमचा प्रश्न कमेंट करा, आम्ही त्याचं उत्तर जे आहे एक तर व्हिडिओमधून देऊ किंवा तुम्हाला कमेंटला रिप्लाय देऊन रिप्लाय करून देऊ. ठीक आहे. तर आता तिसरं जे आसन आहे ते म्हणजे भुजंगासन. तर यासाठी आपण पोटावरती झोपायचंय. पोटावरती झोपल्यानंतर या यामध्ये बघा तुम्ही, आता आपले हात जे आहे छातीच्या बाजूला ठेवायचे अशा पद्धतीने आणि हळूहळू वरती यायचे. ठीक आहे. एल्बोजला जे आहे, हाताचे कोपरे जे आहे बाहेर बाहेर नाही पाहिजे, अशा प्रकारे आतमध्ये घ्यायचे आणि वरती आणि रिलॅक्स करायचे. जर पाठीमध्ये जर पेन असेल, पाठदुखी असेल तर पायांमध्ये अंतर घ्यायचं आणि हळूच वर यायचं. Release and relax. हे आसन झाल्यानंतर तुम्ही बालासन डायरेक्टली करू शकता, जसं आपण सगळ्यात अगोदर ते पाहिलं, कारण याच्यामध्ये जर पाठीवरती जास्त स्ट्रेच आलेला असेल तुम्हाला तर तो कमी करण्यासाठी मदत होईल.
ओके, आपण आता तीन आसनं बघितले. आता जी दोन आसनं राहिली आहेत ती म्हणजे सुप्त बद्ध कोणासना. आता बद्ध कोणासन आपण सिटिंग मध्ये करतोच, ते आपल्याला लाईन डाऊन म्हणजेच झोपलेल्या स्थितीमध्ये करायचंय. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम झोपायचंय पाठीवरती. पाठीवरती झोपल्यानंतर पायांना फोल्ड करायचंय अशा पद्धतीने, पायाचे तळवे जे आहे एकमेकांना जोडायचे आहेत असे, आणि त्यानंतर गुडघे जे आहे खाली प्रेस करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला जे आहे स्ट्रेच येत राहील आणि इथंच राहू शकता. ब्रीदिंग चालू ठेवायची, ब्रीदिंग थांबवायची नाही. डोळे बंद केले तरी चालेल, जर डोळे बंद केले तर अजून तुम्हाला जास्त रिलॅक्स वाटेल. तर अगेन इथं दहा ते पंधरा सेकंद किंवा तुमच्या हिशोबाने. त्यानंतर पाय जवळ घ्यायचे, पाय सरळ करायचे आणि रिलॅक्स करायचे. ठीक आहे. पाचवं जे आसन आहे ते म्हणजे शवासन. या ठिकाणी बघू शकता, पायांमध्ये अंतर घ्यायचंय, हातांमध्ये अंतर घ्यायचंय, हात बाजूला, एकदम रिलॅक्स सोडायचंय बॉडीला. कसल्याही प्रकारचा ताणतणाव तुमच्या कोणत्याही बॉडी पार्टमध्ये नसायला पाहिजे. आणि शवासन करताना किंवा कोणताही योग पोज किंवा योग आसन करताना जे कपडे असले पाहिजे ते आपले ढिले ढाले कपडे असले पाहिजे, टाईट कपडे घालायचे नाही. Jeans pant, jeans shirt, T shirt हे असलं पाहिजे नाही, एकदम रिलॅक्स. या ठिकाणी जे आहे तुम्हाला पाच ते दहा सेकंद किंवा तुमच्या हिशोबाने जर तुम्हाला जास्त रिलॅक्स वाटत असेल तर या ठिकाणी राहू शकता, फक्त झोपू नका म्हणजे झालं. आणि रिलॅक्स, हळूच परत यायचंय आणि उठून बसायचंय. तर ही अशा प्रकारे ही पाच आसने आहेत आणि तुम्ही रेग्युलर बेसिसवर रोज ह्या आसनांची प्रॅक्टिस करा, अभ्यास करा. तुमचा ताणतणाव जो आहे कमी होण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर आपण दुसरा जो व्हिडिओ आणणार आहोत याच्याच बद्दल ताणतणाव ताणतणाव जो आहे कमी करण्यासाठी, पण त्याच्यामध्ये आपण आसनाच्या ऐवजी आपण तुम्हाला दाखवणार आहोत की काही प्राणायाम जे आहे, काही ब्रिदिंग प्रॅक्टिसेस जे आहेत, तर तुम्हाला कशा प्रकारे याच्यामध्ये हेल्प करू शकतात, मदत करू शकतात आणि तुमचा ताणतणाव जो आहे तो कमी करू शकतो, स्ट्रेस जो आहे तो कमी करू शकतो. तर मित्रांनो लक्ष राहू द्या की तुम्ही कधीही योगासनची प्रॅक्टिस करताना टी व्ही बघू नका, मोबाईल बघू नका. मोबाईल बघताना किंवा टी व्ही बघताना तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकत नाहीये. जर करत जरी असाल तर तुमचा माइंड दुसरीकडे असतो आणि त्यामुळे बॉडीला जे आहे रिलॅक्स तेवढं मिळत नाही, रिलॅक्स बॉडी होत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही योग करत असाल किंवा कोणतीही गोष्ट करत असाल तीच शंभर टक्के करा, दुसऱ्या गोष्टीचा विचार करू नका, नाहीतर ती गोष्ट शंभर टक्के होणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही योगाचा अभ्यास कराल तेव्हा एकदम निवांत असला पाहिजे. कसल्याही प्रकारचा तुम्हाला डोक्यामध्ये विचार किंवा कसल्याही प्रकारचा मोबाईलमध्ये तुम्ही रील्स वगैरे स्क्रोल करताय आणि योग करताय तर चालणार नाही. टी व्ही बघताना योग करताय चालणार नाही. तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला निवांतपणे यालाच वेळ द्यावा लागेल. तुम्हाला जास्त वेळ लागत नाहीये, पंधरा ते वीस मिनिट किंवा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुमचे पूर्ण आसन हे होऊ शकतात. ठीक आहे, तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.